हॅलो फ्रेंड्स, welcome back to my channel. आणि माऊली बोरवेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर पॉईंट चालू झालेला आहे आणि पॉईंट चालू झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता सगळा धूरच धूर निघतोय आणि अजून काही पाणी लागलेलं नाही. तर पाणी लागेपर्यंत तर बोर पाडावीच लागणार आहे. तर बोर पाडायचं चालू झालं आहे आणि चालूच आहे आणि पाणी शेवटी अंधार पडल्यानंतर पाणी लागलेलं आहे. आणि पाण्याचं प्रेशर तुम्ही बघा, खूप छान असं पाणी लागलं आहे. लवकर लागलं नाही, उशिरा लागलं पाणी, पण छान लागलं. तर जे शेतकरी बंधू आहेत त्यांनासुद्धा समाधान झालेलं आहे, कारण पाणी चांगलं लागलं आहे. आणि जे बोर पाडणारे आहेत त्यांनासुद्धा खूप आनंद झाला आहे, कारण पाणी खूप चांगलं लागलं आहे. बोर पाडण्याचा उद्देशच हा आहे की पाणी लागावं. तर पाणी समाधानपूर्वक लागलेलं आहे. आणि जे आमचे बोरवेलचे कामगार लोक जे आहेत किंवा आमचे जे चालक बंधू जे आहेत ते सुद्धा जोमाने काम करत आहेत आणि त्यांनासुद्धा बोर मारल्याचं समाधान झालेलं आहे. आणि पाण्याचा प्रेशर एवढा छान आहे की पाणी एकदम परफेक्टच लागलं आहे, नाद करायचा नाही अजिबात, असं पाणी लागलेलं आहे. तर मी मजाक करत होती, तर तुम्ही पाहू शकता की कसं प्रेशरने पाणी येते आणि आपल्याला पाणीच हवं असतं म्हणून लोक बोर पाडत असतात. तर मी तुमच्यासाठी बोरवेलचे असे वेगवेगळ्या पॉईंटचे व्हिडिओज घेऊन येत असते, कारण कधी कधी कोणाकोणाला माहीत नसतं बोर कशी पाडतात किंवा बोर पाडण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.